नमस्कार मंडळी, तर थोडा उशीरच झाला व्हिडिओ अपलोड करण्यासाठी. तर हा व्हिडिओ आहे माझा भोगीच्या दिवशीच मी भो सुगडांची पूजा केलेली. आपल्या इकडं काय काही ठिकाणी सुगडं म्हणतात, काय काय ठिकाणी खण म्हणतात. मग गावाकडे तर खणच म्हणतात, पण मी आपलं तुम्ही म्हणता म्हणून सुगड म्हणले. ह्यांची पूजा केली, सगळं वाण वगैरे त्याच्यात भरला आणि नैवेद्य वगैरे दाखला. आणि ही दुसऱ्या दिवशीचा माझा लूक आहे संक्रांती दिवशीचा. मी संक्रांती दिवशी घरातल्या देवांना वगैरे सगळ्यांना ओवसून घेतलं आणि नंतर मग छोटीशी माझ्याकडं माझी कन्या लक्ष्मी आहे म्हटल्यानंतर तिला करून घेतलं मी पहिला, कारण मी नंतर बाहेरच जाणार होती. आणि इकडं हैदराबादमध्ये संक्रांती करत नाहीत आणि करायला गेलं तर बायकांना असं वेगळंच काहीतरी वाटतं, असं ती डाऊटफुली बघतात आपल्याकडं काहीतरी काय करते हे असं तसं, आणि त्यांचे एक्सप्रेशन खूप डेंजर असतात. त्यामुळे मी काही बायकांना वगैरे करायला गेली नाही ओवसायला वगैरे. घरात देवांना ओवसलं, माझ्या मुलीला ओवडलं ओवसलं आणि नंतर मग मी गेली साईबाबाच्या मंदिरात. साईबाबाच्या मंदिरात गेल्यानंतर तिथं नव्हती काही सुद्धा गर्दी, कारण सव्वा तीन नंतर आपला मुहूर्त होता, तीन पाच नंतर. मग मी साधारणपणे चार वाजता गेले असेल. त्या टायमिंगला काही मंदिरात कोणी नव्हतं. मग मंदिरात गेल्यानंतर तिथे गणपतीची मूर्ती होती. गणपतीच्या मूर्तीला झाल्यानंतर साईबाबाच्या पादुकांना ओवसलं. नंतर दत्ताची मूर्ती होती, दत्ताच्या मूर्तीला हे करून घेतलं, नंतर हळदी कुंकू वगैरे लावून.
टॉर्टॉइज, कछवा.
आणि त्यानंतर मग साईबाबाच्या मंदिरात असं ओवसून घेतलं सगळं, तिथं देव भेटला आणि नॅन्सीची मध्येच लोडबोड चालू होती. त्यानंतर मग साईबाबाचं थोडंसं दर्शन घेतलं निवांत.
हा येते साडे
आज फर्स्ट टाइमच असं देव कोणी नसताना सापडलं.
देवपाल जुजू करते.
ही बघा नॅन्सी जे बाप्पाला झोका देते, म्हणते प्यार करते. नंतर मी साईबाबाला पण ओवसून घेतलं, कारण तिथं पादुका होत्या, आतमध्ये काही जाता येत नव्हतं थोडंसं.
डन.
नॅन्सीनं पप्पी घेतली साईबाबाची आणि तिला एवढा छान आनंद झाला होता. ती मंदिर एवढं शांत वातावरण आणि खूप थंड होतं, खूप भारी वाटत होतं. आणि हिचं खेळायचं चालू होतं, एवढी छान पळत होती, लय खुश होती ती. त्यामुळे तिच्यामुळं थोडंसं पाच दहा मिनटं आम्ही तिथे थांबलो मंदिरात. नंतर नॅन्सीच्या पप्पांनी घेतलं दर्शन. त्यांना आवडत नाही यायला कॅमेरासमोर, तरी पण मी घेतलं. आणि त्यानंतर मग आम्ही दोघांचं म्हटलं थोडंसं सेल्फी घेते. आणि त्यानंतर नॅन्सी अजून परत तिथून काय हालतच नव्हती. नंतर बाहेर आल्यावर अजून खुश झाली, थोडंसं इकडं तिकडे टाइमपास केला. नंतर गेलो ती मोठं मंदिर, ह्याच्या अगोदर मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. इथं हनुमानचं मोठं मंदिर, हनुमान किती मोठं आहे बघा. आणि त्या मंदिरात गेलो, त्या पण मंदिरात सगळे देव आहेत. म्हटलं चला तिथे तरी बायका वगैरे भेटतील किंवा देव. आणि इथं वाजंत्री वगैरे काय काय चालू होतं. नॅन्सीला ती आवाज काही सहन होत नव्हता, त्यामुळे नॅन्सीनं कानाला बोटं लावले. आणि इथं काहीतरी विधी होता चालू, सगळे बसले होते. हे दे मंदिर पण थोडं बऱ्यापैकी रिकामच होतं, कारण विधी चालू असल्यामुळे साईडला सगळी लोकं होती. आणि मग मी बायकांना हळदी कुंकू लावून तिळगुळ देऊन ओवसत होती तेव्हा नॅन्सीच्या पप्पांनी काही व्हिडिओ काढला नाही. त्यांना बाहेर गेल्यावर मोबाईलमध्ये व्हिडिओ काढायला आवडत नाही, लाज वाटती म्हणे, कोणतरी मला काहीतरी म्हणतील. मग जेव्हा मी काय करताना त्यांनी व्हिडिओ काढला नाही, त्यामुळे काही अपलोड करायला नाही. हीच नंतर माझी सगळी प्रोसेस झाल्यावर मी हा व्हिडिओ काढला आहे. आणि बघा इथं उदबत्ती ठेवायला किती छान, ही हत्तीची मूर्ती किती छान आहे. मला कुठं भेटली तर मी नक्की आणेल, मला खूप आवडली. आणि त्यानंतर तुम्हाला म्हटलं इथं दगडात कोरलेलं नॅन्सीचे पप्पा म्हणले ह्या हनुमान चालीसा दाखव जरा तुझ्या सबस्क्रायबरांना, किती छान कोरली आणि कसं हातानं लिहिल्यासारखं प्रिंट काढल्यासारखं अक्षर आहे. म्हणून मी तुम्हाला थोडंसं दाखवा म्हटलं, किती सुंदर लिहिले आहे बघा, दगडात कोरलं आहे परशीत. त्यानंतर हे तिथं होतं एक छोटंसं हनुमान मंदिर आणि हे हनुमानच्या वर वरच्या हनुमानच्या खालची मूर्ती होती ती. आणि एवढा मोठा हनुमान, चला म्हटलं प्रदक्षिणा घालून घ्यावा. ही दोघं पुढं म्हटलं तुमचं माझं तुम्ही काढत नाही, मी तुमचा व्हिडिओ काढते म्हणून काढला. आणि त्याच्यानंतर हनुमानच्या तिथं हा असा आरसा ठेवला आहे आणि तिथे ब तिथं बघून गंध लावायचा. मग नॅन्सी म्हणली पप्पांना लावलाय मग मला पण लावायचा. ती दोघं लावून घेस तर तुम्हाला मी साईडचा व्ह्यू दाखवते. त्यानंतर नॅन्सीनं लावून घेतला गंध. मी काय म्हटलं तुम्ही दोघंच लावा, मी काय लावत नाही, कारण मला ऑलरेडी हळदी कुंकू लावलेलं होतं आणि ही एवढा मोठा दिसतोय. नॅन्सी म्हणली जाते हनुमानचा गद्दा घ्यायला. गद्दा घ्यायला कुठं जाते, तिथं होतं लॉक, तिथून वर जाऊ देत नाही. हिची लोळपोट चालली होती वरती जायची. परत त्याच्या शेजारच्या मंदिरात गेलो, राम लक्ष्मण रामाच्या मंदिरात गेलो. तुम्ही बघितलं असेल राम सीतेच्या लग्नाच्या वेळेस मी या मंदिरातच आली होती. तिथं आरती चालू होती. त्या पुजाऱ्यांना तिथं एका मंदिरात इकडं हैदराबादमध्ये दोन तीन देव असतात, मग ते एका म आरती देवाची केली का सगळ्या देवळात फिरवतात. नंतर इकडं तिकडं त्या देवांना आरती द्यायला ती पुजारी जात होता. त्याच्यानंतर ही देव होता आणि मग त्याच्यानंतर सगळ्यांनी आरती घेतली. आम्ही पण आरती घेतली तिथं. तोपर्यंत ही लोकं सगळी देवाला काहीतरी मागणी मागत होती आणि मी व्हिडिओ काढत होती. नॅन्सीच्या पप्पाला आवडत नव्हतं पण मी काढला तसं. हे आहे बघा रामसीताची मूर्ती आणि असे इथं वेगवेगळे देव आहेत. बालाजीचं पण आहे थोडंसं आतमध्ये मंदिरात मूर्ती. आणि या असं मंदिरातला माझा दिवस गेला संक्रांतीचा वगैरे. आम्ही पाया पडून वगैरे आरती घेऊन आलो. ही मंदिराच्या बाहेरून व्ह्यू असा दिसतोय. आणि त्यानंतर मग आलो घरीच आम्ही. घरी आलो का मग त्या दिवशीच विडं घ्यायचं म्हणून विड्याची तयारी केली आणि विडं घेतलं. किंक्राती दिवशी घेतात, मी मी संक्रांती दिवशीच घ्यायचं म्हणलं. आणि ही सगळी पूजा वगैरे करून विडं घेतलं आणि अशा प्रकारे माझी संक्रांत झाली. तुमची कशी झाली कमेंट करून सांगा.